आमगाव स्वातंत्र्यानंतरही अद्याप दुर्लक्षित, आमदार लक्ष देतील? देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष होऊन गेली तरी खानापूर तालुक्याच्या पश्चिम भागातील गावांना अद्यापही मूलभूत सुविधा न मिळाल्याने अद्यापही नागरिकांना म्हणजे युवकांना गाव सोडून रोजगारासाठी अन्यत्र जाण्याची वेळ आली आहे. या बाबतीत आमगाव म्हणजेच विकासापासून लांब गाव असल्याने आमगावचे युवक चालले लांब गावी, अशीच वेळ कणकुंबी भागातील आमगाव, मान, हुळंद, सडा आदी गावच्या बाबतीतही आली आहे. अद्याप या भागातील काही गावांना साधा रस्ता देखील नाही, वाहतुकीची कोणतीही सोय नाही, पावसाळ्यात 2-2, 3-3 महिने विजेचा पत्ता नाही. अशा परिस्थितीत आदिवासीप्रमाणे जीवन जगणाऱ्या नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळेच या भागातील अनेक गावातील युवक वर्ग रोजगाराच्या निमित्ताने आपली गावं सोडून मोठमोठ्या शहराच्या दिशेने चालली आहेत. या भागातील विकासापासून अतिशय दुर्लक्षित राहिलेले गाव म्हणजे आमगाव. या गावाला अद्यापही साधा रस्ता नाही. वन खात्याच्या आडमुठ्या धोरणामुळे आमगावच्या लोकांना अजूनही हलाखीचे दिवस काढावे लागत आहेत. विकासामध्ये वारंवार खीळ घालून नागरिकांना वेठीस धरणाऱ्या वन खात्याचा खेद व्यक्त करण्यापलीकडे काही होत नाही. ज्या गावाला दळणवळणाची सोय नाही, अशा गावाचा विकास निश्चितच खुंटलेला दिसतो. कुठलाही अधिकारी जाऊन पोहोचू शकत नाही. सरकारच्या सोयी सुविधा घेण्यासाठी लोकांची शहराकडे ये जा होत नाही. तसेच गावच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने कुठल्याही सुविधा पोहोचत नसल्याने त्या भागातील नागरिकांना अद्यापही मूलभूत सुविधांपासून वंचित राहावे लागत आहे. सद्यस्थितीत या रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झालेली असून साधी मोटारसायकल तर सोडाच, पण चालून जाणं देखील मुश्किल होऊन बसलंय. गेल्या 15-20 दिवसांपासून झालेल्या पावसामुळे मातीचा रस्ता पूर्णपणे वाहून गेला असून बैलहोगळ नाक्याजवळ नदी रस्त्यावर भल्या मोठ्या चरी पडल्या आहेत. गावातील अबालवृद्धांना अन्य गावांना जायचे झाल्यास या रस्त्यावरून चालणं अवघड झालंय. पावसाळ्यात आमगाव गावच्या नागरिकांना बेळगाव, खानापूर किंवा गोव्याला जायचे झाले तर 9 ते 10 किलोमीटर घनदाट जंगलातून पायपीट करून जांबोटी कणकुंबी या मुख्य रस्त्याला जावे लागते. याशिवाय अन्य कोणताही पर्याय नाही. आजपर्यंत आमगाव गावच्या नागरिकांना लोकप्रतिनिधीकडून आश्वासनापलीकडे काहीच मिळालं नाही. आपल्या नशिबालाच दोष देऊन उपजीविकेसाठी गावे सोडून मोठ्या शहरांकडे स्थलांतर होण्याची वेळ युवा वर्गावर आली आहे. त्यामुळे गावात फक्त पुरुष व महिला अशी वयस्कर मंडळी म्हणजे आजी आजोबा घर सांभाळताना दिसतात. अशी परिस्थिती फक्त आमगाव या एका गावाची नसून कणकुंबी भागातील प्रत्येक खेड्यात हे चित्र पाहायला मिळत आहे. कणकुंबी भागातील आमगाव व इतर खेड्यांचे प्रश्न कधी मार्गी लागणार हे येणारा काळच सांगेल.